कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावर जयंत पाटलांनी टीका केली आहे. यावेळी बोलताना त्यांनी ढेकळाचे सुद्धा पंचनामे करावेत अशी ही मागणी जयंत पाटील यांनी यावेळी बोलताना केली आहे.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी बोलताना ढेकळाचे पंचनामे करायचे काय असे वक्तव्य केले होते. या वक्तव्यावर कृषी मंत्र्यांवर टीकेचा पाऊस पडला होता. यावर कोकाटे यांनी सारवासारव केली होती. पाहुयात ते काय म्हणाले होते.
टेक्निकल सगळी सिस्टम तुम्ही जे बोलत होता ते ओके होते, पण ते बोलताना तुम्ही शेवट जो केलात का ते ढेकळाचे पण हा शब्द शेतकरी म्हणून हो ना, पण शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही जो शब्द वापरला तो शेतकऱ्यांना खटकणार आहे किंवा त्यांच्या जीवाला लागणार आहे.
अरे जमीन एक सारखी नाही ना बाबा, क्रॉप सुद्धा एक सारखे नाहीये. तुम्ही त्या ज्या शेतकऱ्यांकडे माल आहे त्याला जीवा लागण्यास काही कारण नाहीये. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्येच माल नाहीये त्याची पंचनामे कशी करायची? तुम्हीच सांगा मला, पंचनामे कशी करायची?
सांगलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर टीका केली आहे. माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांच्या अवकाळी नुकसानीचे पंचनामे करताना ढेकळाचे पंचनामे करायचे का असं वादग्रस्त विधान केलं होतं. यावरून जयंत पाटील यांनी बोलताना अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. उभ्या पिकाबरोबर शेतकऱ्यांना पेरणी देखील वाया जाणार आहे, त्यामुळे ढेकळाचे देखील पंचनामे झाले पाहिजेत असे जयंत पाटील म्हणाले.
टेक्निकल सगळी सिस्टम तुम्ही जे बोलत होता ते ओके होते, पण ते बोलताना तुम्ही शेवट जो केलात का ते ढेकळाचे पण हा शब्द शेतकरी म्हणून हो ना, पण शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही जो शब्द वापरला तो शेतकऱ्यांना खटकणार आहे किंवा त्यांच्या जीवाला लागणार आहे.
अरे जमीन एक सारखी नाही ना बाबा, क्रॉप सुद्धा एक सारखे नाहीये. तुम्ही त्या ज्या शेतकऱ्यांकडे माल आहे त्याला जीवा लागण्यास काही कारण नाहीये. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्येच माल नाहीये त्याची पंचनामे कशी करायची? तुम्हीच सांगा मला, पंचनामे कशी करायची?
जे पाऊस पडला आणि शेतकऱ्यांचे हाल झाले आणि नुकसान झालं शेतकऱ्यांचं, तसं आटपाडी, खानापूर, जत, मिरज सर्व दूर पाऊस पडलेला आहे. त्याच्या तातडीने पंचनामे करणं, त्यांना नुकसान भरपाई देणं. आत्ताच मी एक मंत्री महोदय सांगत होते पंचनामे काय ढेकळाचे करायचे का, त्यामुळं पंचनामे करण्याच्या दोन पद्धती आहेत. एक म्हणजे उभ्या पिकाचं नुकसान किती झाले. यावेळी असं झालं की पीक निघालेलं आहे बऱ्याच ठिकाणी आणि ते वाहून गेलेलं आहे, त्यामुळे शेवटी नुकसान अवकाळी पावसाने जो फटका बसला तो त्या बिचाऱ्या लहान शेतकऱ्याला बसलेलाच आहे, त्यामुळे त्याचाही पंचनामा केला पाहिजे. आणि तिसरं म्हणजे पाऊस एवढा झालेला आहे की पंचनाम्यामुळे आता त्यात शेती करणं अशक्य आहे, त्याचीही पंचनामे केले पाहिजेत की शेतकऱ्याचं एक पीक जाणार आहे, त्यामुळं ढेकळाचेच पंचनामे मोकळ्या जागेचे केले पाहिजेत. आता मंत्री महोदय जर म्हणत होते काय ढेकळाचे पंचनामे करायचे का, तर मग आम्ही काय त्याच्यावर बोलणं योग्य नाही.